मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर तीन वाहनांचा विचित्र अपघात, एकाचा जागीच मृत्यू, तीन जण जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पहाटे कार चालक अक्षय पाटील पुण्याकडे जात असताना पनवेल पोलीस स्टेशनच्या हद्दीत गॅस टँकरला ओव्हरटेक करताना चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने कारने टँकरला पाठीमागून जोरदार धडक दिली. त्याचवेळी पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी झाला. या अपघातात कारमधील एकाचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण जखमी झाले आहेत. या तीन वाहनांच्या विचित्र अपघातात कारमध्ये बाजूला बसलेले देवेंद्र सिंग, करण सिंग राजपूत यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण किरकोळ जखमी झाले आहेत. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.